हा, चला आता मी इथं ज्या डब्यावर हा क्यूब ठेवील ती संख्या तुम्हाला ओळखायची आहे. हा. नंदिनी, बोल पटकन.
46.
स्वागत.
58.
राजवीर.
65.
आयुष. किती आहे? बोल नको तू.
43.
हा, अक्षय. किती आहे?
25.
सावनी.
28.
विराट.
विराट 22.
राजवीर.
17.
सावनी.
76.
आयुष.
62.
नीरज.
16. 16.
स्वागत.
69.
अक्षय.
बोल बाई.
नेमन पाय. बोल नका बाकीचे, ओळखू द्या त्याला. काय आहे?
88.
88. नंदिनी. तुम्ही बोलू नका ना, तिचा आवाज येऊ द्या ना मागे. राजवीर.
96.
आयुष.
92.
सावनी.
100.
अक्षय.
60.
स्वागत.
38.
विराट. बोल तुम्ही.
34.
नेमन पाय, किती आहे? तुम्ही शांत बसा. किती आहे ती संख्या? ही संख्या किती आहे?
24.
24. मग असं लक्षपूर्वक ऐकायचं ना. नंदिनी.
64.
सांग कोण आहे हा? हा, नीरज किती आहे?
81.
नेमन पाय. नेमन पाय.
खाली मग.
किती आहे?
किती?
किती आहे? किती आहे?
81.
किती आहे रे?
81.
मग ही किती आहे सांगा आता, कोणी बी पटकन बोलायचं. किती आहे?
45. 45.
ही किती आहे? पटापट बोला.
11. 29.
हे किती आहे?
67. 67.
हे किती आहे? पटकन बोला.
87.
हे किती आहे? पटकन बोला.
42. 42.
हे किती आहे?
93.
हे किती आहे?
68. 68.
व्यवस्थित हे करायचं पहिले. हे किती आहे?
48. 48.
हे किती आहे?
46.
घाई करायची नाही.
36.
हे किती आहे?
85.
हे किती आहे?
89.
हे किती आहे?
49.
मागे सरका. हे किती आहे? हे 34.
34.
हे किती आहे?
54.
हे किती आहे?
56.
हे किती आहे?
59.
हे किती आहे?
61.
हे किती आहे?
51.
हे किती आहे?
39. 39.
हे हे किती आहे?
39.
किती आहे?
23.
हे किती आहे?
97.
हे किती आहे?
91.
हे किती आहे?
99.
हे किती आहे?
95. 55.
हे किती आहे?
52.
हे किती आहे?
47.
हे किती आहे?
86.
हे किती आहे?
90. 90.
हे किती आहे?
93.
हे किती आहे?
72.
हे?
71.
हे?
77.
हे?
66.
हे?
52.
हे?
79.
हे?
88.
नेमन पा.
78.
हे?
74. 74.
हे?
67. 36.
नेमन पा.
67.
नेमन पा.
36.
हे जर 67 म्हणताय तुम्ही, तर मग हे किती आहे? 67 कोणते याच्यातली? हे का हे? हे 67 आहे, मग हे किती आहे? हे किती?
37. 36.
36 आहे. हे किती आहे?
37.
37. किती आहे? 37. 37. हे किती आहे?
37.
27. 27.
मागे वय. हे किती आहे?
26.
सगळ्यांना दिसू द्या. मागे वा, मागे वा.
26.
हे किती आहे?
33.
हे किती आहे?
98.
हे किती आहे?
94.
हे किती आहे?
53.
हे किती आहे?
57.
हे किती आहे?
44.
हे किती आहे?
32.
हे किती आहे?
35.
हे किती आहे?
मॅडम, ते झाला.
झालाय. हे बाजूच्या घ्या.
16. 13.
अशा प्रकारे याच्यातून आपण संख्या ओळखचा खेळ खेळू शकतो. आता उद्या आपण याच्यावरच वेगळा खेळ खेळणार आहे. हा.